माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रयत्नामुळे मिरज बिकानेर व बिकानेर मिरज या सुरू होणाऱ्या दोन नवीन गाड्यांना सांगली जिल्ह्यात सांगली व किर्लोस्करवाडी स्टेशनवर थांबा देण्यात आला आहे. माजी खासदार संजय काकांच्या विनंतीनंतर मध्य रेल्वे स्टेशन पुणे विभाग डिव्हिजनल रेल्वे मॅनेजर इंदुराणी दुबे यांचा सांगली जिल्ह्यातील सांगली व किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशनसाठी महत्त्वपूर्ण निर्णय आला आहे. महाराष्ट्र भाजप रेल्वे अर्थसंकल्पचे अध्यक्ष कैलास लक्ष्मण वर्मा यांनी देखील सांगली व किर्लोस्करवाडी स्टेशनवर थांबा मिळवण्यासाठी मुंबईतील मध्य रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा करून मंजुरी मिळवण्यासाठी प्रयत्न केले आहेत. मिरज बिकानेर व बिकानेर मिरज रेल्वे गाडी सांगली व किर्लोस्करवाडी स्टेशनवर थांबेल. गाडी क्रमांक वीस सत्तेचाळीस पाच, वीस सत्तेचाळीस सहा मिरज बिकानेर एक्सप्रेस गाडीला सांगली व किर्लोस्करवाडी या दोन्ही रेल्वे स्टेशनवर थांबा देण्याची विनंती रेल्वे बोर्डला त्यांनी केली आहे. त्यानुसार पुणे मिरज व मिरज पुणे गाडी असलेला सांगली व किर्लोस्करवाडीचा थांबा आता मिरज बिकानेर व बिकानेर मिरज गाडीसाठी सुरू राहील. गाडी क्रमांक वीस सत्तेचाळीस सहा मिरज बिकानेर एक्सप्रेस प्रत्येक मंगळवारी सांगली स्टेशनवर दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटांनी सुटून दुसऱ्या दिवशी रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांनी बिकानेर येथे पोहोचेल. गाडी क्रमांक वीस सत्तेचाळीस पाच बिकानेर मिरज एक्सप्रेस बिकानेरहून प्रत्येक सोमवारी सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी रवाना होऊन सांगली स्टेशनवर मंगळवार दुपारी बारा वाजून सत्तावीसपर्यंत पोहोचेल.